20 सुटला आणि 25 मध्ये 6 जणांच्या धुरळा उडायला लागला. सुंदर गाड्या धावतायत. ओपनचा महासंग्राम आहे. गट्टेवाडीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला 25 पळतोय आणि शेवटच्या क्षणाला एलपी न बाजी मारली.
गाडी क्रमांक 25चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री केदारेश्वर प्रसन्न ऋतुजा गोरसेठ मांगडे, विनोद काका कळंबे आसनगाव, देऊर कात्रज पुणे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.